जय महाकाली. मी एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज, गाव आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आजकाल समाजामध्ये कसं झालं माहिती आहे का, भरपूर मोठा असा काय भ्रम झाला आहे की लेमनची साधना, आम्ही लेमन हवेत उचलतो, परत लेमन उचलल्यानंतर त्याच्यावर काय विविध प्रक्रिया करून त्याच्यावर कोण काम करतो म्हणतं, कोण कंपनी लावून खरेदी करू म्हणतं, किंवा राईटची लाईन आम्ही चालवतो त्याचं कोण विकत घेतो म्हणतं, अशा भरपूर काय अफवा आहेत त्या. अफवा म्हणजे शंभर टक्क्यामधले फक्त पाच टक्केच असे आहेत लोक की ते हे करू शकतात आणि पंच्याण्णव टक्के लोक असे आहेत की ते आम्ही करतो म्हणतात. आणि काय होतं ह्याच्यामुळं, जे सामान्य लोक ज्याच्या मागे पळतात आपलं सर्वस्व पणाला लावून ते ह्याच्यात फसतात. आणि फसल्यावर काय होतं माहीत आहे का, की यात पैसे जातात, कर्जबाजारी होत्यात आणि भरपूर दिवस झालं तर त्यांना कुठेही ह्याच्यातलं काही फळ मिळत नाही. पण ह्या कारणानं आपण असं म्हणू शकत नाही की बाबा हे सगळं खोटं आहे, हे खरं पण आहे. लेमन उचललं बी जातं शक्तीनं, त्याच्यावर लोक काम बी करतात आणि त्याच्यानंतर त्यांचे विविध काय जे प्रक्रिया आहेत, प्रोसेस आहेत, ते सर्व प्रोसेस होत्यात. म्हणजे हे सर्व गोष्टी खऱ्या आहेत, पण काय याला ओरिजिनलच महाराज लागतो, हे कुणाचंही काम नाही. मी करतो म्हणणारे भरपूर आहे, पण कोणी करत नाही. लेमन उचलणं म्हणजे काय बारक्या पोराची गोष्ट नाही ते. त्यासाठी साधना, मंत्र, त्याची सिद्धी प्राप्त व्हावी लागते. की कसं आहे, ही साधना गुप्त आहे आणि ही गुरु शिष्याच्या परंपरानंच ही साधना येत्यात. आणि ह्या साधनेचं काय आहे, आज चुकीचा प्रसार भरपूर होत चालला आहे. आणि अशा कुठल्याही, माझी कळकळीची विनंती तुम्हाला एकच आहे की अशा कुठल्याही प्रक्रियेला, चुकीच्या माहितीला बळी पडू नका आणि स्वतः कर्जबाजारी होऊ जाऊ नका. ह्याच्यानं लोक भरपूर कर्जबाजारी झालेत. हां, मान्य सर्व खोटं पण आहे आणि सगळं ही पण नाही, पण ह्या सर्व गोष्टी खऱ्या आहेत. कसं आहे माहीत आहे का, ही जी गोष्टी आहेत ही सर्व गोष्टी खऱ्या आहेत, खोट्या नाहीत. पण हे सर्व करणारा माणूस हा ओरिजिनल लागतो, त्याला जमलं पाहिजे सर्व गोष्टी. त्यावेळेस ज्याला ह्या सर्व गोष्टी जमत्या त्यावेळेस ते सर्व कार्य सिद्ध होतं. आणि दुसरी गोष्ट काय, लेमन म्हणजे हाय काय हेच लोकांना माहीत नाही. लेमन हाय काय, ते उचललं कसं जातं, त्याची प्रक्रिया काय आहे, किंवा ती कुठल्या शक्तीवर उचललं जातं, ह्यासाठी कुठली साधना करावी लागते, हां, आणि कुठली साधना करायची, किती दिवसाची करायची, कुठं बसून करायची, हे काहीच माहीत नाही. आणि लोक नुसतं लेमनच्या मागे पळतात. तसं नाही, सर्व गोष्टी खऱ्या आहेत, पण तुम्हाला मार्गदर्शन करणारा माणूस मात्र खरा लागतो, तरच हे सर्व गोष्टी आहेत. आणि अशा कुठल्याही चुकीच्या माणसाच्या नादी लागून कर्जबाजारी होऊ नका. आणि सर्वच काय आतल्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी सर्व सांगता येत नाही त्याच्यावर. यासाठी समोरासमोर बसल्यानंतर तुम्हाला बाकीची माहिती आहे पण सांगता येते.
म्हणजे नेमकं हाय लेमन काय आहे, कसं उचललं जातं आणि ते उचलल्या नेमकं होतं काय त्याच्यावर त्याच्यावर पुढची प्रक्रिया काय हे कुणालाच माहीत नाही. आणि जरी ज्यांना माहीत आहे ते जी फक्त चुकीच्या माणसांशी जाऊन फसतात. त्यासाठी सर्व गोष्टी हाला फक्त ओरिजिनल खरा माणूस लागतो तरच ह्या सर्व गोष्टी होत्या. आणि ह्याच्याविषयी जर अजून काय माहिती तुम्हाला पाहिजे असेल आणि सविस्तर ह्याच्यावर जर चर्चा करायची असेल, नेमकं ह्याचे हाय काय, तर त्यांनी एकदा अवश्य महाकाली दरबारला येऊन एकदा भेट द्यावी. त्यांच्या सर्व प्रश्नाचे उत्तर त्यांना मिळून जातील. जय महाकाली.